नमस्कार, Jay Bharat News आपलं स्वागत आहे. मी दिनराज वाघमारे. जत तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक घराणी आणि राजकीय नेत्यांचा सुरुवातीपासून दबदबा राहिला आहे. मात्र आता फेसबुक, ट्विटर आणि व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये राजकारणातही तरुणाईचा ब्रँड फेमस होऊ लागला आहे. काही जण आपले घराण्याचा वारसा घेऊन तर काही जण कोणताही राजकीय वारसा नसताना जतच्या राजकारणात धमाल करत आहेत. पाहूया या तरुणाईच्या ब्रँडची ही एक झलक.
In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever,
जाडरबोबलाद येथील सुप्रसिद्ध रवी पाटील घराण्याचे वारसदार तम्मनगौडा रवी पाटील हे जिल्हा परिषदचे सभापती आहेत आणि सध्या जत तालुक्यातील तरुणांचे ते आयडॉल आहेत. राष्ट्रवादीची मुलूक मैदान तोफ सुरेशराव शिंदे सरकार यांचे चिरंजीव स्वप्नील शिंदे हे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत आणि सक्रिय राजकारणात आहेत. दिवंगत नेते सुनील बापू चव्हाण यांचा राजकीय वारसा त्यांचे चिरंजीव दिग्विजय चव्हाण हे, तर अशोकदादा शिंदे यांचे चिरंजीव नाना शिंदे हे जत तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहेत. दिग्गज नेते बसवराज पाटील यांचे चिरंजीव सुभाष पाटील हेही सध्या जत तालुक्यातील राजकारणात आहेत. पंचायत समिती सदस्य रवींद्र तानाजीराव सावंत, जतचे नगरसेवक विजय शिवाजीराव ताड, उमेश सावंत हे आपला राजकीय वारसा चालवत आहेत. कोणताही राजकीय वारसा नसताना राजकारणात ठसा उमटवणारे जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, कुंभारीचे काँग्रेसचे युवा नेते नाथा पाटील यांचा समावेश आहे. अत्यंत तरुण व संन्यस्त जीवन जगणाऱ्या दोन नेत्यांनी जत तालुक्याच्या राजकारणामध्ये एंट्री केलेली आहे. त्यामध्ये बालगाव येथील सुप्रसिद्ध गुरुदेव आश्रमचे स्वामी अमृतानंद तसेच भुयारी मठाचे अधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी गेल्या काही दिवसापासून राजकाम राजकारणात जोरदार एंट्री केली असून जत तालुक्यातील राजकारणात ते तरुणांचे आयडॉल बनू पाहत आहेत.
जत तालुक्याच्या राजकारणात असे असंख्य युवा नेते सध्या राजकीय क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा उमटत असून सध्या जतच्या राजकारणाचा ते केंद्रबिंदू बनले आहेत. पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.